Maharashtra GBS News चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात किरकोळ कारणावरून तरुणाला फायटर आणि बंदुकीच्या मुठीने मारहाण. हातात अवैधरित्या पिस्तल बाळगून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत तरुणाला केली बेदम मारहाण. जालन्याच्या मंठा ते लोणार रोडवरील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मंठा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पुढील तपासासाठी बंदूक खरी आहे की खोटी हे तपासण्यासाठी जप्त केली असून पुढील तपास चालू आहे, अशी माहिती सांगण्यात आली. मारहाणीच्या घटनेमुळे ढोकसाळ गावासह परिसरात एकच खळबळ. जालन्याच्या मंठा तालुक्यातील एका पेट्रोल पंपावर झालेली मारहाण आणि या मारहाणीमध्ये वापरलेली बंदूक आणि फायटर, या फायटर एका तरुणास जुन्या वादाच्या कारणावरून मारहाण करताना संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून मंठा तालुका पोलीस ठाणे येथे दोन आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास मंठा तालुक्याचे पोलीस निरीक्षक कैलास भारती हे पुढील तपास करीत आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.